नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल Krushi Kiran मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की banana bud injection म्हणजेच या केळी बागेला BI कशा पद्धतीने करता येईल. तर मग चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर सुरुवातीला आपण banana bud injection म्हणजेच BI करण्याचे काय फायदे आहेत ते जाणून घेऊया. की आपल्याला ही जी केळीची बाग आहे, आपल्याला जर निर्यातक्षम केळी हवी असेल तर bud injection करणं खूप महत्वाचं आहे. कारण की ज्या वेळेस केळीची एन होते म्हणजेच निस्वनीच्या अवस्थेत केळी असते, ज्यावेळेस तिचं केळ फूल बाहेर निघतं त्यावेळेस तिच्यावर thrips नावाची जी कीटक आहे ते मोठ्या प्रमाणात अटॅक किंवा हमला करतात. त्याच्यामुळे आपली जे केळीची शाईन आहे किंवा केळी जेव्हा केळ कमळातून फुलातून बाहेर निघतं त्यावेळेस ती thrips नावाची जी कीड आहे ती त्या केळीला पूर्ण सोलून असं ओरखडे पडतात. त्याच्यामुळे आपली केळी जी आहे ती स्पॉटलेस बनत नाही, तिला पुढे चालून डाग पडतात. तर अशा पद्धतीने ते नुकसान कीड करते, ते नुकसान वेळीच टळायला पाहिजे. आणि आपल्याला एक्सपोर्ट क्वालिटीची प्रीमियम क्वालिटीची केळी जर हवी असेल तर आपल्याला bud injection करणं खूप महत्वाचं आहे. आता bud injection करण्यासाठी आपण जे केळीचं झाड असतं त्याला जे केळीचं फुल असतं फ्लॉवरिंगच्या स्टेजमध्ये जे असतं ते ओळखणं खूप कठीण जातं. तर त्याच्यासाठी ही एक नवीन टेक्निक आहे जी आपण कायम ज्यावेळेस आपण bud injection करू तेव्हा आपल्याला निदर्शनात येईलच. तर व्हिडिओच्या शेवटी आपण ते टेक्निक कशा पद्धतीने आहे ते पण आपण दाखवणार आहोत, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, आपल्याला तरच ती माहिती मिळेल. बड banana bud injection आपल्याला इमिडाक्लोप्रिड हे औषध लागणार आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ही banana B I ची निडल आहे, ही लान्स दोन विभागात असते, याला आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. ही लान्स आणि निडल लागणार आहे. आणि परफेक्टली आपलं banana bud injection मध्ये द्रावण जे आहे ते परफेक्ट जायला पाहिजे, त्याच्यासाठी हे एक डिव्हाइस आहे, ऑटो ड्रेंचिंग, हे ड्रेंचिंग साठी वापरलं जाणारं डिव्हाइस आहे. तर आपण याचा वापर आज BI साठी करणार आहोत. आणि आपलं जे द्रावण आहे त्याचं व्यवस्थित मेजरमेंट घेण्यासाठी आपल्याकडे हे माप घेण्यासाठी साहित्य आहे. तर अशा पद्धतीने साहित्य आपल्याला लागणार आहे.
Banana BI साठी आपण साठ एम एल प्रति झाड अशा पद्धतीनं हे माप सेट करून घेतलेलं आहे. तर आपण ते पुन्हा चेक करून घेऊया. चेक करण्यासाठी हे माप घेण्यासाठी आपण हे याच्यात बी आयची निडल टाकलेली आहे आणि आता हे बटन दाबून आपण माप घेणार आहोत. बटन दाबल्यानंतर बघू शकता याच्यात डोस आलेला आहे साठ एम एल एवढा डोस बरोबर याच्यात आलेला आहे. तर या झाडाला आता बरोबर साठ एम एलचाच डोस जाणार आहे. तर banana BI करण्यासाठी बघू शकता हे जे केळफूल आहे या केळफुलाच्या टोकापासून चार इंच खाली ही निडल आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता ही चार इंच खाली आपण टोकापासून ही निडल टोचून घेऊया. पूर्ण ही नोडल निडल अशी टोचली की टोचल्यानंतर हे जे युनिटचं बटन आहे ते बटन आपण दाबून घ्यायचं आहे. दाबल्यानंतर बरोबर साठ एम एलचा डोस या banana bud injection च्या निडलद्वारे या केळफुलामध्ये गेलेला आहे. अशा पद्धतीने आपण हे bud injection करू शकता. या bud injection साठी जे आपण औषध वापरलेलं आहे ते आहे इमिडाक्लोप्रिड आणि त्याचा डोस पण आहे की प्रतिपंप सात ते आठ एम एल आपल्याला हे औषध वापरायचं आहे किंवा एक लिटरसाठी अर्धा एम एल इमिडाक्लोप्रिड हे औषध आपल्याला याच्यात वापरायचं आहे. अशा पद्धतीने आपण banana BI करून आपल्या उत्तम क्वालिटीची प्रीमियम क्वालिटीची केळी आपण घेऊ शकतात. Banana बी आयसाठी जे फ्लॉवरिंग झालेलं केळफूल आहे ते पटकन ओळखण्याची टेक्निक आपण आता पाहूया. बघू शकता हे जे केळाचं पान आहे या पानाला या ज्या रेषा आहेत या आडव्या पद्धतीत आपल्याला रेषा दिसून येत आहे. आणि ज्या वेळेस ते केळफूल टाकतं केळ केळीचं झाड त्यावेळेस बघू शकता या ज्या पानाला आहेत ह्या उभ्या रेषा जिथं दिसायला लागल्या तिथं समजायचं की आपलं केळफूल बाहेर आलेलं आहे. अशा स्थितीत आपल्याला लांबून पान दिसलं उभ्या रेषांचं की समजायचं की आता हे केळीचं झाड bud injection ला आलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण हे ओळखू शकता.